नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रक्षाबंधन आहे आज, म्हणजे नारळी पौर्णिमा आहे आज. तर सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ येईपर्यंत दोन दिवस जातील. तर नारळी पौर्णिमेला आपल्याकडे असते भावय, माहीत असेल तुम्हाला, जवळजवळ तीन चार वर्षे आपण व्हिडिओ टाकला असेल. तर आपण चाललोय भावईला. तर ही आमची मंडळी, हो वेद्या, वेद्यान ढबूस आणला ना बनवून.
करायचं
ढबूस म्हणजे खनोक, माती खनोक जरा. अभिषेक आहे, फर्स्ट टाइम काय फळी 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 धरणार आहे अभिषेक.
आज काय पकडणार आहे? काय पकड फळी पकडणार.
तर पहिल्यांदाच आला आहे. व्हिडिओ बघितलेत ना,
हो, व्हिडिओ बघितले होते.
तर मेन थांबला आहे भावईसाठी, थांबला दोन दिवस खास. तर भावाईची मजा घेणार आहे. बाकीची ही मंडळी, भावेश पण दोन तीन वर्षांना येत असत खाली देवळात नेतो ते का जबरदस्तीन फळी धरणारा तो पण. गंप्याने रोशन पुढं झालो आहे. तर आपल्याकडे ना कसं माहिती आहे, नारळी पौर्णिमेला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम किंवा खेळ असतात. तर आपल्याकडे असते भावय. भावय काय असते ते तुम्हाला पुढे गेल्यावर कळेल मंदिरात. चला, म्हणजे चिखलातलो खेळ असता, भारी मजा येतात जाम. आणि मेन गोष्ट पाऊस नाही, बरेच दिवस झाले पाऊस नाही, तर पाऊस पाहिजे होता. आता कसं माहिती आहे, पाणी वतूक लागत टाकी येतला, तो विषय जरा बरोबर होत नाही. तरी पण चला ॲडजस्ट करू कसा तरी टाकीच्या पाण्यावर. गंप्या मेल्या कशाक चाललंस तू? भावईक चाललं की जो शिकारीक चाललंस दांडका बिंडका घेऊन?
बसणार नाही भाव देवळात ना
हा
मी बसणार आहो, मी बसणार आहो.
झोपटून बाहेर काढणार.
वेद्या, तूच आजस, तूच आजस भावई गाजवूची आहे आज.
पळ मारत असते घरी.
काय
ह्यो ढबूसा
तसंच पाटणा पळ मारत असते घरी.
लोकांका वाटत मारू कांदा ना, ह्यो ढबूसा.
कधी कल्टी मारू ती समज नाही.
तर हे बघताय कडक ऊन पडलंय. आणि इकडे खाली मंदिर आहे आपलं. आणि अक्षय जाता जाताच थोडं थोडं कचरो झाडीत चाललोय, पाला पाचोळा. सोनतळ बघ कसली फुलली आहे. धाव दांडको त्याच्या. तर हे आपलं अधिष्ठा पावणादेवीचं मंदिर. आणि हे आता आजूबाजूचं रान आहे ना, ते काढायचं आहे लोळून लोळून.
हो, उधर ठीक रहेगा थोडासा.
चला तर भावायला सुरुवात झाली आता, माणसं पण आले तिकडे.
हो अक्षय हा धमाल करताय. अक्षयान पहिलीच फळी धरला ना. ए चला चला.
ओ बघ, कोण आहे? कोण आहे? गप्प्या.
ओ गंप्या आहे आपलो, गंप्या आहे हो. हा गंप्या शाबास. ये राम बापसा दे करतो. आओ.
आलो तेव्हा एकदम कडकडीत ऊन होता आणि पाऊस धरला आहे पण पडत नाही आहे. एक फेरी झाली, दुसरी फेरी चालू आहे. भावेश आता तरी फळी धर. नाही. हा शाबास वेद्या. हा वेद्या, हा शाबास वेद्या. यो वेद्या आहे. ये इकडे ना नारळ ठेवलाय, आता दाखवला ना मी, तो नारळ आहे पुरलेला मातीत. आई जाऊली एवढी मारू गेलेलं. तर मित्रांनो भावही संपले, आता आंघोळीत चाललो व्हाळात. आणि पाऊस बघा आता धरलो, पाऊस हवं तो मगाशी आपल्या. तर मंडळी जास्त नव्हती एकदमच, बरीच मंडळी आता कमी झाली. तर ह्या सीझनला कसं मुंबईवाले पण कोण येत नाही ना गावाकडे, त्याच्यामुळे मंडळी कमी असते. तर इकडे आपण आलोय झरीच्या कड्यात आंघोळ करायला. चला वेद्या पण इलो हा. ए तू इथे नाही ना आले, धबधबा नाही ना बघितलेला अभिषेक? नाही. तर आता ढग गडगडूक लागलं बघ. तर येताना आपण ऊन होतं खतरनाक असं, आणि दोन तासात बघा वातावरण पूर्ण चेंज, एकदम तुफान पाऊस धरलाय. तर हे आलो आपण झरीच्या कड्यावरती आणि ही आपली आपली पोरं पोरं आली आहेत इकडे आंघोळ करायला. एक नंबर खतरनाक असं आंघोळ करायची राहिली यावर्षी होती. तर हर्षने नारळ काढला नाही, तो फोडूचो पण राहिलोय. फोड खोबरा दे खाऊ का. खोबरा लाल केला रे ना, धुवून दे जरासा. तर हे बघा नजारा कसला एक नंबर खतरनाक असा. हे अभिषेक जरासा दान नको, आयता नको. चला खोबरं खाऊया थोडंसं.
तर तिथं आवाज पण लय असताना चिखलात ना कोण काय दिसत पण नाही. एवढी डिगू डिगू फळी धरलं होतं ना, डिगून फळी धरला नव्हती. गंप्या होतो, रोशन होतो फळी धरीत, अक्षयान हो यश आहे फळी धरलेली ना, बघितलंय आम्ही, पण ते चिखलात होते ना, कळाला नाही तू जहाज की कोण आहे. तर मित्रांनो चला आंघोळ वगैरे झाले, आता देवळात जाऊया, पोवतं वगैरे घेऊया आणि मग घरी जाऊ. तर वेद्या कसा वाटला भावैक?
वेगळाच वेगळाच म्हणजे पहिल्यांदा फळी धरली मी.
वेगळाच वाटला म्हणता. फळी धरलेली की फळी उकटलेली?
फळी उकटली.
श्रवणची फळी उकटीच जो उकाटली ना, श्रवण मोठा मित्रांनो, ह्याच्यापेक्षा वाव नाही. तर आम्ही लास्टच राहिलोय आंघोळ करत करत. अभिषेक कसा वाटला?
एकदम जबरदस्त जबरदस्त मजा, भन्नाट भन्नाट मजा.
मज भन्नाट मजा आली ना.
म्हणजे इकडे येऊन एक्सपिरियन्स घेतला पाहिजे कोकणात, म्हणजे माझ्या पूर्णपणे.
तर मित्रांनो अशी होती भावय. तर आता मी आंघोळ करून वरती चाललोय, म्हणजे मी आंघोळ केली नाही. तर आता पोवती वगैरे घेऊया मंदिरात आणि घरी जाऊया. भावई कशी वाटली या वर्षीची कमेंट करून सांगा. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.